संविधानाचा रक्षक म्हणून महाविकास आघाडी आणि काँग्रेसने मला उमेदवारी दिली आहे. त्यामुळे संविधानाचे प्राणपणाने रक्षण करण्यासाठी आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या सुरक्षेसाठी आणि विकासासाठी मी यापुढे निश्चितपणे काम करीन, अशी मी बाबासाहेबांना वंदन करून ग्वाही देतो, असं महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांनी सांगितलंय. इरविन चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हारार्पण केल्यानंतर बळवंत वानखडे यांनी प्रतिक्रिया दिली. चौदा एप्रिलला डॉक्टर आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांनी महामानवाचे आशीर्वाद घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सामाजिक स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. डॉक्टर बाबासाहेब यांचे सामाजिक विचार, त्यांची चळवळ, त्यांची राजकीय चळवळ आणि त्यांनी पेरलेली मानवतेची मूल्ये मी अधिक वृद्धिंगत करण्यासाठी यापुढे निश्चित प्रयत्न करीन, अशी ग्वाही बळवंत वानखडे यांनी दिली.
आम्ही भारताचे लोक, भारताचं एक सार्वभौम,
आम्ही भारताचं एक सार्वभौम,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा
लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक,
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
याचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्ण
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्ण निर्धार करून
निर्धार करून आमच्या अधि संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित
अंगीकृत आणि अधिनियमित
करून स्वतःप्रत
करून स्वतःप्रत
अर्पण करीत आहोत.
आपण करीत आहोत.
जय भीम, जय भारत.
बोलो भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की भारतीय संविधान, भारतीय संविधान. बोलो भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय भीम, जय भीम. बोलो भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की भारतीय संविधान,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्तानं सर्व आंबेडकरी अनुयायांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
यावेळी आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, विलास इंगोले, प्रदीप राऊत, भैया पवार, किशोर बोरकर, राजश्री वानखडे, रामेश्वर अभ्यंकर, घुरडेदादा, कांचनमाला गावंडे, अंजली ठाकरे, किशोर बोरकर, प्रदीप दंडे, मिलिंद चिमोटे, दिलीप एडतकर, संध्या सव्वालाखे, प्रवीण मनोहर, बबलू शेखावत आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांनीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेत.